पोखरा ते काठमांडू प्रवास. एका साईडला पूर्ण खोल दऱ्या, नद्या आणि दुसऱ्या साईडला उंच उंच पहाड. हीच आहे नेपाळची सुंदरता, हेच आहे नेपाळचं नैसर्गिक सौंदर्य. बापरे, किती उंच प्रवास आपला सुरू आहे आणि किती खोल नद्या आहेत. आणि दुसऱ्या साईडला बघा किती उंच पहाड आहे. खूप मोठी नदी साईडला वाहते आहे. बघा किती खोल आहे. आम्ही किती उंचावरून प्रवास करतो आहोत. वा वा, सुंदर नेपाळ, स्वच्छ नेपाळ. आपलाच मावस भाऊ आहे. आपण एकत्रच होतो पूर्वी, नंतर वेगळे झालो, वाटण्या झाल्या, परंतु भगवान भोलेनाथ शिवशंकर त्यांचं वास्तव्य ह्या गिरी कंदरा गुफा आणि हिमालयामध्ये आहे. म्हणून पशुपतीनाथ भगवान यांच्या दर्शनाच्यासाठी आम्ही आता काठमांडूकडे जातो आहोत. खूप सुंदर नैसर्गिक परिसर, याची देही याची डोळा, हे नैसर्गिक सौंदर्य पाहण्याचा अनुभव. उंचावरून प्रवास करत करत बघा आम्ही नदीच्या जवळजवळ आलेलो आहोत. बघा, खूप उंच टेकडीवरून खाली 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 येत असताना बघा बघा किती सुंदर वेगाने नदी वाहते आहे. खूप मोठं पात्र आहे बघा. वाव, सुंदर, ब्युटिफुल, बढिया, बेस्ट. वा वा वा. आता थोडस पावसाळ्यामध्ये तर काय प्रचंड वाहत असेल हे, खळखळ खळखळ कलकल कलकल करत संपूर्ण पाणी. खूप मोठा पूल या नदीवरती बनवलेला आहे. बहुतेक ही गंडकी नदीच आहे. नेपाळ देशामधून वाहणारी ही गंडकी नदी. आम्ही आता मनोकामना देवीच्या दर्शनाच्यासाठी जाणार आहोत. आम्ही या ठिकाणी आता पोहोचलेलो आहोत. थोड्याच वेळामध्ये गाडी पार्क होईल.